दिसायलाच एवढी टेम्पटिंग आणि बघता क्षणी खावी वाटणारी अशी चमचमीत भाजी आज आपण बनवणार आहोत. तर बाजारामध्ये छान असे हिरवेगार मटार आले आहेत, छान लाल चुटूक असे गाजर आले आहेत, फ्लॉवर आहेत. तर ह्या सर्व भाज्या मी कट करून घेतल्या आहेत. तर या भाजीला मी कुर्मा भाजी असं म्हणते, तर काही ठिकाणी याला मिक्स भाजी सुद्धा म्हणतात. तर इथे वाटण्यासाठी मी 2 मोठे कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो घेतला आहे, ओलं खोबरं आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तर याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे तर कुकरमध्ये या सर्व भाज्या घालून ह्या अर्धवट शिजवून घ्यायच्या आहेत. पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही, नाहीतर याचा तर गाळच होऊन बसेल. तर याला मी फक्त एकच चिट्टी देते. आधी आपण खोबरं आणि काजू याची पेस्ट तयार करून बाजूला ठेवू. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जिरं छान तडतडू दिलं आहे. इथे मी कांदा अगदी बारीक नाही पण जाडसरच मिक्सरमधून वाटून घेतला आहे आणि टोमॅटो सुद्धा जाडसर मिक्सरमधून वाटून घेतला आहे. अशी पेस्ट केल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर भाजला जातो आणि आपल्या भाजीला लगेचच दाटसरपणा येतो किंवा एकसारखा त्याची कन्सिस्टन्सी येते. आता याच्यातलं पूर्णपणे पाणी याच्यातलं आपण आटवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो याच्यातलं पूर्णपणे पाणी जाऊन ते कोरडं झालं आहे. तर याच्यामध्ये लगेचच मी 1-2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे. बघू शकताय मसाला छान परतला गेला आहे, त्याला तेल सुद्धा सुटले आहे. तर आता वरतून आपण थोडे आपले गरम मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा हळद घातली आहे, 2 चमचे लाल तिखट, गोडा मसाला 2 चमचे आणि घरचाच कांदा लसूण मसाला घालून हे मिश्रण परत एकसारखं छान असं एकत्र करून घेतलं आहे. हा मसाला बघू शकताय दिसायला तितका टेम्पटिंग दिसतोय. तर आता मसाल्यामध्ये मी 2 चमचे चवीसाठी मीठ टाकलं आहे. आता मीठ घातल्यानंतर हा पूर्णपणे मसाला तेलामध्ये असा छान तेल सुटूसपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि आता याच्यानंतर मी घातलेलं आहे जे आपण ओलं खोबरं आणि काजूची जी पेस्ट करून घेतली आहे ती आता यावेळेस याच्यामध्ये घालायची आहे. आता याच्यानंतर थोडासा कलर फेंट होतो, पण जसं जसं मसाला अजून शिजला जाईल तितका तितका आणखीन जास्तच मसाल्याला कलर सुद्धा छान येतो. या कुर्म्याच्या भाजीची ही एकच अशी खासियत आहे की हा मसाला छान परतला गेला पाहिजे. आता मसाला आपला पूर्णपणे शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण ह्या अर्धवट शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत कुकरमधल्या, त्या ह्याच्यामध्ये घालून आता छान एकत्र कालवून घ्यायचं आहे. बऱ्याच मोठ्या कार्यक्रमामध्ये ही कुर्म्याची भाजी अशाच प्रकारे केली जाते. हॉटेलमध्ये म्हणा किंवा अशा मोठ्या समारंभामध्ये अशा प्रकारची जी आपण भाजी खातो ती घरीही अशाच पद्धतीने आपण बनवू शकतो. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवा. असा मसाल्यामध्ये आपला हा पूर्ण भाज्या ह्या एकदम छान मिक्स झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी त्या पद्धतीने करू शकता. मी थोडंसं याला पातळच करून घेते, कारण ही भातासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. पाणी घातल्यानंतर याला छान अशी उकळी आणून द्यायची आहे आणि याला उकळी आल्यानंतर याच्यावरतून छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालून आपल्याला ही डिश सर्व करायची आहे. पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता.
आता छान कोथिंबीर टाकलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता किती छान झालेली आहे. मला इथे भांडच कमी पडलं हलवायला असं मला वाटतंय, पण आता भाजी होतच आली त्यामुळे मी काही भांडं बदललेलं नाही. छान उकळी आल्यानंतर ह्याला 5 मिनिटं आपण झाकून ठेवूया. मसाला आणि भाजी एकत्र छान एकजीव होतील. इकडे तोपर्यंत मी गरम पुऱ्या सुद्धा काढून घेतलेल्या आहेत आणि आपली भाजी सुद्धा छान अशी गरमागरम झालेली आहे. तर या चॅनलवरती अजून तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि या नवीन नवीन रेसिपींना लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. तर अशी ही आपली कुर्म्याची भाजी पुरीसोबत खायला एकदम तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.